28 मार्च 2025 एका शेतकरी मेळाव्यात राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार म्हणाले होते, आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी देतो असं म्हणालो असलो तरी पुढची 2 वर्ष तरी ही कर्जमाफी देता येणार नाही, कारण राज्याच्या तिजोरीवर सध्या 9 लाख कोटींचं कर्ज आहे. 7 लाख 20 कोटींचा अर्थसंकल्प जाहीर केलाय, त्यामुळे राज्याच्या तिजोरीवर प्रचंड ताण आला आहे. 25 ऑक्टोबर 2025 नांदेड जिल्ह्यातल्या देगलूरमध्ये एका मेळाव्यात एका शेतकऱ्यानं साद घातली, ओ दादा, शेतकरी कर्जमुक्तीवर बोला की. त्यावर अजितदादांनी ए बाळा जरा थांब असं म्हणत यूपीए सरकारने दिलेल्या 70,000 कोटींच्या कर्जमाफीपासून आता राज्यातल्या Mahayuti सरकारने दिलेल्या 32,000 कोटींच्या पॅकेजपर्यंत शेतकऱ्यांना दिलेल्या मदतीचा पाढा वाचला, पण कर्जमाफीबाबत ठाम शब्द काही दिला नाही. मग 5च दिवसात असं काय झालं की सरकारला शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची तयारी करावी लागली? त्यासाठी उच्चाधिकार समिती नेमून पुढच्या वर्षी जून अखेर कर्जमाफी देण्याचं जाहीर करावं लागलं. हा निर्णय घेताना सरकारनं नेमकं काय साध्य केलं आणि भविष्यात 100% कर्जमाफी मिळून शेतकऱ्यांचा सातबारा खरंच कोरा होणार का, या प्रश्नांची उत्तरं देणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. राज्यात गेल्या वर्षअखेरीस विधानसभा निवडणुका झाल्या आणि भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेसची Mahayuti बंपर बहुमताने सत्तेत आली. लोकसभा निवडणुकीत बरीच पिछाट झालेल्या Mahayutiच्या बाजूनं अवघ्या 6 महिन्यात एवढं वारं कसं फिरलं? तर त्यामागं इतर गोष्टींइतकीच दोन महत्त्वाची कारणं होती. एक, ऐन निवडणुकीच्या तोंडावर जाहीर केलेली लाडकी बहीण योजना आणि दुसरं, जाहीरनाम्यात दिलेलं शेतकरी कर्जमुक्तीचं आश्वासन. लहरी मान्सून, हवामान बदलामुळे बसणारे फटके, शेतमालाला हमी भावाचा अभाव, अन्यायी बाजार व्यवस्था आणि त्यामुळे येणारी हलाखीची स्थिती महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या पाचवीला पुजलेली. त्यातूनच नापिकी आणि कर्जबाजारीपणामुळे गेल्या काही वर्षात राज्यातल्या शेतकऱ्यांनी स्वतःला संपवण्याचं सत्र थांबत नसल्याचं चित्र आहे. त्यामुळं एकीकडे शेतीचं अर्थकारण सुधारण्यासाठी शाश्वत उपाययोजना करतानाच दुसरीकडे शेतकऱ्यांना नुकसान भरपाई, कर्जमाफी, वीज बिल माफी अशा स्वरूपात तात्कालिक मदत देणं ही सरकारची जबाबदारी ठरली आहे. Mahayutiने 2024च्या विधानसभा निवडणुकीला सामोरं जाताना शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देण्याचं तसंच लाडक्या बहिणींना दरमहा 2100 रुपये देण्याचं आश्वासन दिलं होतं. पण सत्तेवर येताच हा शब्द फिरवल्याची चर्चा झाली. लाडक्या बहिणींना 1500 रुपये देतानाच राज्याची आर्थिक गाडी रुळावरून घसरली. तर त्यांना 2100 रुपये देणं आणि त्या पुढे जात शेतकऱ्यांना 100% कर्जमुक्त करणं हे सरकारसाठी मोठं आव्हान ठरलं. महिलांच्या खात्यात दरमहा 1500 रुपये जमा होत असल्यानं वाढीव रकमेसाठी कोणी फार आग्रह धरला नाही. पण शेती आणि शेतकऱ्यांवर एकामागोमाग एक संकट येत असताना कर्जमाफी देण्याबाबत मात्र सरकार काहीही बोलत नव्हतं. यंदा राज्यात आणि विशेषतः विदर्भ, मराठवाड्यात अतिवृष्टीमुळे शेतीची प्रचंड हानी झाली. अक्षरशः लाखो हेक्टर जमिनी खरवडल्या गेल्या. खरीपाचं पीक हातातून गेलं, पशुधनही पुरात वाहून गेलं. पूर्णपणे उद्ध्वस्त झालेल्या या शेतकऱ्यांसाठी सरकारने 32,000 कोटींचं पॅकेज जाहीर केलं. केंद्राकडूनही मदत दिली जाणार असल्याचं सांगितलं. पण ही सगळी वरवरची मलमपट्टी ठरणार होती, कारण कर्जाचा डोंगर डोक्यावर घेऊन शेती पुन्हा नव्यानं उभी करणं प्रचंड अवघड होतं. शेतकरी नेते मागणी करत होते, पण सरकार दाद देत नव्हतं. त्यामुळे प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली नागपुरात आंदोलन सुरू झालं. ते 2-3 दिवसात आणखी तीव्र होत गेलं. हायकोर्टाने हस्तक्षेप करून हायवे मोकळे केले, पण शेतकरी यावेळी मागं हटण्याच्या मनस्थितीत नव्हते. समोर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असल्यानं आंदोलन चिघळू लागताच सरकारने चर्चेची तयारी दाखवली. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी बच्चू कडू यांच्यासह अन्य शेतकरी नेत्यांशी चर्चा करून कर्जमाफी देण्याचा शब्द दिला. आता सरकारने यावेळीही पुन्हा शब्द दिला असला तरी पुढच्या वर्षीच्या जूनपर्यंत म्हणजे त्या 6-7 महिन्यात त्यावर अंमलबजावणी करावी लागणार आहे. त्यासाठी मुख्यमंत्र्यांचे आर्थिक सल्लागार प्रवीणसिंह परदेशी यांच्या नेतृत्वाखाली 9 सदस्यांची एक उच्चाधिकार समिती स्थापन करण्यात आली. ही समिती सरकारला शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी अल्पकालीन तसंच दीर्घकालीन उपाय सुचवेल आणि जून महिना संपण्यापूर्वी सरकार त्याबाबत घोषणा करेल. मात्र अशा कर्जमाफीमुळे राज्याच्या तिजोरीवर मोठा बोजा पडणार असल्यानं सरकार सगळ्या शेतकऱ्यांचं कर्ज सरसकट माफ करणार नाही अशी शंका घेतली जात आहेच. पण बच्चू कडूंनी दिलेला फॉर्म्युला त्या दृष्टीनं सरकारच्या पथ्यावर पडणार आहे. आर्थिकदृष्ट्या सक्षम असलेल्या, सरकारी पगार किंवा पेन्शन मिळणाऱ्या, व्यापारी असलेल्या तसंच ज्यांनी गुंतवणूक म्हणून आणि टॅक्स वाचवण्यासाठी शेती घेतलेल्यांना कर्जमाफी देऊ नये असं सांगतानाच कडू यांनी सरकारने गरजवंत शेतकरी शोधून त्यांना कर्जमाफी द्यावी अशी अपेक्षा व्यक्त केली होती. आता सरकारच्या समितीने हेच निकष समोर ठेवले तर निव्वळ कोरडवाहू अल्पभूधारक म्हणजेच गरजू शेतकरीच कर्जमाफीला पात्र ठरतील. एका अर्थाने बच्चू कडूंनी कर्जमाफीची मागणी मान्य करून घेताना सरकारची सोय पाहिली असल्याचं यावरून म्हणता येतं. बँका आणि सोसायट्या पीक कर्जाच्या वसुलीसाठी मार्च अखेरीस शेतकऱ्यांच्या मागे तगादा लावतात हे वास्तव आहे. खुद्द अजित पवारांनीही 28 मार्चच्या मेळाव्यात कर्जमाफी देता येणार नाही हे सांगताना 31 मार्च पूर्वी बँकांचं पीक कर्ज भरावं असं आवाहन शेतकऱ्यांना केलं होतं. सगळी सोंग करता येतात पण पैशांचं सोंग घेता येत नाही आणि सांगितलेलं प्रत्यक्ष कृतीत आणता येत नाही. राज्याला आर्थिक शिस्त लावणं गरजेचं आहे असं ते म्हणाले होते. आम्ही शेतकऱ्यांचे कृषी वीज बिल माफ करण्यासाठी 65,000 कोटींचा निधी महावितरणला दिला. लाडक्या बहीण योजनेसाठी 46,000 कोटींच्या निधीची तरतूद केली. त्यामुळे सगळ्यांनी थोडं समजून घेतलं पाहिजे असं म्हणणारे अजित पवार आणि महायुतीचं सरकार आता स्वतःच शेतकऱ्यांना समजून घेण्याच्या मानसिकतेत कसं आलं हे पाहणंही तितकंच महत्त्वाचं आहे. 2024ची विधानसभा निवडणूक तर महायुतीने जवळपास एक हाती जिंकली, पण 2029च्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्येही असंच मोठं बहुमत मिळवायचं असेल तर त्यासाठी तळागाळापर्यंतची सत्ता हाताशी पाहिजे. ती मिळवण्याची संधी म्हणजे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका. जवळपास 4 वर्षांच्या विलंबाने होत असलेल्या या निवडणुकांमधून राज्यातल्या सर्व महापालिका, नगरपालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या ताब्यात घेण्याचा चंग Mahayuti ने बांधलं आहे. त्यातही ग्रामीण भागावर केंद्रित असलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकांत शेतकऱ्यांचं मतदान निर्णायक ठरतं. पश्चिम महाराष्ट्रातील शेतकरी आणि शेती आधारित अर्थकारणावर शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा अजूनही बराच प्रभाव आहे. विदर्भाच्या ग्रामीण भागात काही प्रमाणात काँग्रेस तर मराठवाड्यात उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचं बळ आहे. अशा स्थितीत कर्जमाफीचा मुद्दा आणखी काही दिवस तापत राहिला असता तर सत्ताधारी Mahayutila या निवडणुका जड गेल्या असत्या. त्यामुळे सरकारने तातडीने पावलं उचलली आणि समिती नेमून शेतकऱ्यांचं हे आंदोलन कसंबसं थोपवल्याचं दिसतं. सरकार कर्जमाफीला तयार होण्यामागचं दुसरं कारण म्हणजे जातीपातींच्या मतांचं बिघडणारं गणित. मराठा आरक्षण आंदोलनानंतर राज्यात मराठा आणि ओबीसी या दोन प्रमुख समाज घटकांमध्ये उभी फूट पडली आहे. SEBCतून 10% आणि त्याशिवाय हैदराबाद गॅझेटप्रमाणे कुणबी म्हणून आरक्षण दिलं असलं तरी मराठा समाज पूर्णपणे आपल्या पाठीशी उभा राहील याची शाश्वती सत्ताधारी पक्षांना, विशेषतः भाजपला नाही. भाजपचे नेते तर आपल्या पक्षाचा DNAच OBC असल्याचं सांगत आले आहेत. या पार्श्वभूमीवर बच्चू कडूंनी सुरू केलेल्या कर्जमाफीच्या आंदोलनामध्ये अन्य शेतकरी नेते तर सहभागी झाले होतेच, शिवाय मनोज जरांगे पाटलांसारखे मराठा समाजाचे नेतेही पाठिंबा द्यायला पुढे सरसावले होते. राज्यातला शेतकरी हा प्रामुख्यानं मराठा आणि ओबीसी या घटकांमध्येच विभागलेला आहे. या आंदोलनाच्या निमित्ताने हे दोन्ही समाज घटक एकत्र येताना दिसत होते. शेतकऱ्यांच्या रूपातली ही एकजूट स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्येही राहिली तर एरवी जातीय ध्रुवीकरणातून मिळणारा मतांचा लाभ यावेळी होणार नाही हेही सत्ताधाऱ्यांनी हेरलं असावं. त्यामुळे पैशांचं सोंग घेता येत नाही म्हणणाऱ्यांना सगळी सोंग बाजूला सारून कर्जमाफीसाठी दोन पावलं पुढे टाकावी लागली असावीत. आता सगळ्यात शेवटी मुद्द्याची गोष्ट, शेतकऱ्यांना मिळणार आहे ती तात्कालिक कर्जमाफी की शाश्वत कर्जमुक्ती? बच्चू कडू आणि अन्य नेत्यांसोबतची बैठक संपल्यावर माध्यमांना माहिती देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की आम्ही जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भातली घोषणा केली होती, पण कर्जमाफी हा एक भाग आहे. शेतकरी वारंवार कर्जाच्या विळख्यात अडकतो, म्हणून त्याला आपण यातून कसं बाहेर काढू शकतो यावर विचार होण्यासाठी प्रवीण परदेशींच्या अध्यक्षतेखाली एक उच्चाधिकार समिती गठीत करत आहोत. आता ही समिती शेतकऱ्यांच्या शाश्वत कर्जमुक्तीसाठी अल्पकालीन आणि दीर्घकालीन असे उपाय सुचवेल आणि सरकार त्यावर अंमलबजावणी करेल. या उपायांमध्ये 100% कर्जमाफीची शिफारस असण्याची शक्यता कमी आहे. काही प्रमाणात कर्जमाफी दिली जाईल, पण उपायांचा मुख्य भर शेती अधिक किफायतशीर करण्यावर असेल. हे साध्य करायचं तर त्यासाठी अर्थविभागासोबतच कृषी, महसूल, सहकार, पणन, माहिती तंत्रज्ञान विभाग महत्त्वाचे ठरतात. त्यामुळेच परदेशी यांच्या अध्यक्षतेखालील समितीमध्ये या सर्व विभागांच्या उच्च अधिकाऱ्यांसह राज्य सहकारी बँक आणि महाराष्ट्र बँकेच्या प्रतिनिधींचा समावेश करण्यात आला आहे. म्हणजे तात्पुरत्या कर्जमाफीपेक्षा शाश्वत उत्पन्नातून कर्जमुक्ती साध्य करण्याचा सरकारचा उद्देश असावा. असं असेल तर हे उपाय दीर्घकालीन ठरतील आणि अडचणीतल्या गरजू शेतकऱ्यांचे 100% पीक कर्ज लगेच माफ होऊन त्यांचा सातबारा कोरा होईल का हे निश्चितपणे सांगता येत नाही. शेतकऱ्यांनी कर्जमाफीसाठी केलेलं आंदोलन आणि सरकारने त्यावर दिलेला प्रतिसाद याविषयी तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.